जालन्यातील औद्योगिक वसाहतीमध्ये ट्रेलरने एकास चिरडले, 23 वर्षीय परप्रांतीय कामगार जागीच ठार. जालना शहरातील औद्योगिक वसाहतीमधील ओम साईराम कंपनीच्या समोर रोडवर एका परप्रांतीय कामगारास ट्रेलरने चिरडल्याची घटना आज गुरुवारी 11 वाजेच्या सुमारास घडली. लालू सरोज, वय 23 वर्षे, राहणार जौनपूर, उत्तर प्रदेश असे मयत कामगाराचे नाव आहे. कारखान्यातील स्टील सळया घेऊन जाणारा ट्रेलर क्रमांक MH 12 QW 4399चे टायर कामगाराच्या डोक्यावरून गेल्याने कामगार जागीच गतप्राण झाल्याची माहिती आहे. सदरील घटनेने परिसरात बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस ठाण्याचे police head constable Prabhakar Wagh, Ravi Deshmukh, Vetal इत्यादींनी घटनास्थळी धाव घेऊन गर्दी पांगवली. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मयताचे शव उत्तरीय तपासणीसाठी जालन्यातील घाटी रुग्णालयामध्ये पाठवले असून मयताचे नातेवाईक आल्यानंतरच शवविच्छेदन होणार असल्याची पोलीस सूत्राकडून माहिती मिळाली आहे. ट्रेलरला चंदनझिरा पोलीस ठाण्यात लावण्यात आले असून ड्रायव्हरला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पुढील तपास चंदनझिरा पोलीस करत आहेत.